चला तर मित्रांनो, जेवण झालेलं आहे सगळ्यांचं आणि जेवण आम्ही निघालो आहे. आणि माझ्या पुढे दिसतंय आपला निलेश rIDER आणि माझी भाची बसली तिकडे. तर ते दोघं माझ्या पुढे दिसत आहेत जाताना आणि मागून आपली गाडी आहे, त्या गाडीमध्ये बाकीची मंडळी आहेत बसलेली आहेत. तर इथून आपण चाललो आहे तापोळ्याला आणि माझ्याबरोबर मागे बसलेला आहे मोर्या. हा हा तर मोर्या पप्पाबरोबर राईड करायला बसलेला आज तापोळ्यापर्यंत. हां, चला मजा येणार आहे. म्हणजे जो दिवस फिरायचा होता तो फिरताना आला. तर आजचा दिवस तापोळ्याला जाईल आपला बोटिंग करण्यामध्ये. ती मजा तरी करताय करायला मी ते ते एक मोठं भाग्य समजायचं आपण. तब्येतीने घोळ घातला हो, बस, बाकी काय नाही. हा मित्रांनो, पण झोप पूर्ण करा. झोप केल्याशिवाय कधीही मी सांगतोय की नका करू राईड. झोप तुमची झाली असेल, तुम्ही पूर्णतः फ्रेश असाल तरच राईड करा. आता माझ्या अशा होतं की मला जावाय जायचंच आहे, मला पोचायचं होतं आणि माझी झोपही पूर्ण होती, तर बराच त्रास झाला त्याच्यामुळे प्रवासात. मी एवढा प्रवास म्हणजे एवढा वेळ लावला आहे ना की आजपर्यंत एवढा वेळ लागला नसेल कुठे प्रवासाला. म्हणजे मी ॲक्च्युली सात ते आठ वा आठ वाजेपर्यंत पोचायला पाहिजे होतं, तिकडे मला साडे अकरा झाले. भरपूर लेट झाला, <clears throat> भरपूरच. कोण होता?
ते किरण हे.
या आतमध्ये या, टर्निंग आहे ना.
थोडस इथे या मामा.
मित्रांनो, जंगलाचा आनंद घ्या. या जंगलमधून राईड होते मस्त सफारी आणि दोन्ही साईडला घनदाट जंगल आहे. वा, आयला इथून रात्री यायला का भारी वाटेल मग. हो, इथून खडक कडक असं जंगल आहे आणि हे पण जंगल आहे दोन्ही साईडला. आणि पुढे आहे आपली कार, ती बरीच पुढे गेली असेल. आणि निलेश आणि नीलम आहेत ते मागे राहिलेत, त्यांचा कोणती फ्रेंड भेटला आहे तर ते आपला जॉईंट होतीलच, कारण त्यांची गाडी आपल्याहून स्पीडने आहेत तर ते आपल्याला क पकडतील. म्हणून आपण म्हटलं पुढे येऊया, ते लोक निघतील तिकडनं, येतील भेटतील आपला. तर म्हणजे बाई सीनचा आनंद घ्या इथला.
तुझं ते कॅब वाला ब्लॅक देऊ घालायला?
ते बियर आलं.
हा, ते असं ना कटवालं आणि कॅप आहे, देऊ घालला. हा कधी माझं हे देऊ, जॅकेट घालतो,
काय बोला घालतो.
थंडी वाजते ना ते. मित्रांनो, जबरदस्त क्लायमेट आहे. हा, कडक कडक. जे मी माझ्या डोळ्याने बघतोय ते तुम्हाला पाहता येतं का माहिती नाही. सुंदर गाव आहे आपलं Mahabaleshwar निलेशचं. वा, हा जो क्लायमेट झालाय ना आता, म्हणजे ऊन नाहीये, मस्तपैकी ढगाळ असे एक ढगाळाचं एक चादर असं आच्छादलेलं आहे, <clears throat> त्याच्यामुळे सॉफ्ट अशी लाईट पडलेली आहे मस्तपैकी, आणि वातावरण थंडच आहे, त्यात प्रश्नच नाही. पण जे निसर्गाने जे असं स्वतःचं रूप दाखवलंय ना, ते सुंदर आहे, पाहण्यासारखं आहे मित्रांनो. कडक कडक मजा आली अशा अशा जागी गाडी चालवताना. आहा, स्वर्गानंद मिळतोय हो, स्वर्गानंद. जंगल बघा, आहा. असेच सुख रायडर लोकांना मिळू दे. कसं असं म्हणजे रायडर लोकांना पाहिजे काय, सुंदर रस्ता, सुंदर निसर्ग, बस, आणि एक अशी लांब लचक लॉंग राईड कडक. आपले निलेश भाई तर मस्त राऊंड हे करत असतात, त्यांची फेरी असतेच कुठे ना कुठेतरी, ते लॉंग ड्राईव्हला असतात. अं, नेपाळपर्यंत जाऊन आला आहे तो भाई, नेपाळ कोलकाता करून आलेला आहे. वा, मानलं त्याला भाईला. हां, त्याने मस्तच मला वाटतं बऱ्याच भरपूर दिवसाची एक मोठी राईड गेलेली आहे. प्रयागराज, नेपाळ, नेपाळनंतर कोलकाता असा फिरून तो महाराष्ट्रात परत मुंबईत आलेला आहे. अशी एक राईड त्याची झालेली आहे. त्याची राईड ती बघायची असेल तर तुम्हाला तुम्ही त्याच्या चॅनलवरती जावं लागेल. मी लिंक डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिस्प्लेवरती पण दाखवतो. त्याच्या चॅनलला जाऊन लाईक करा, सबस्क्राईब करा. हां, आणि तुम्हाला बऱ्याच गोष्टी पाहायला मिळते त्या चॅनलवरती. दुसरं म्हणजे तो स्वतः शेअरही करतो. तुम्ही जर स्वतःहून कुठे बाहेर गेलात एखाद्या देशामध्ये तर तिकडे तुम्हाला कसं ॲडजस्ट करायचं आहे, म्हणजे तिथे कसं हॉटेल वगैरे बघायचं आहे तेही तो तुम्हाला सांगेल.
जर तुम्ही एखाद्या एजन्सी थ्रू घेता जाता तेव्हा तुम्हाला खर्च आणि तो स्वतः गेलेला खर्च म्हणजे किती टाळण्यात येतो, म्हणजे कमी जास्त होतो. जर तुम्हाला तसं काय करायचं असेल तर तुम्ही त्याचे व्हिडिओ बघा नक्की. <clears throat> हां, नाही तर ट्रॅव्हल एजन्सीवर तुम्ही जायचं आहे, तुम्हाला जराही त्रास नाही घ्यायचा आहे, बस पैसे द्यायचे आणि आपण फक्त फिरून यायचं आहे, तसं करायचं आहे ना तर तुम्ही तसंही करू शकता. म्हणजे ज्यांना पैसे वाचवायचे आहेत तर निलेशकडनं शिका.
ती नदी तिथून बघायला वरून एवढी एवढीशी वाटत होती, आता बघ केवढी मोठी आहे.
ओके, मला वाटतं फायनली पोहोचलो I think आम्हाला. तर इथे नदी तलाव दिसलेला आहे आणि हॉटेल रेवी रिव्हर रिव्हर या रिव्हर काय नाव आहे आपली पलटण कुठे गेले का माहिती, पुढे असणार गाडी घेऊन. खाली आहेत, खाली आहेत बाबा दिसले आपल्याला. वा, गाडी स्लो चालणार, स्किट होईल नाही तिथे, दगडी आहेत आणि उतरण आहे. अशा वेळेला गाडी कंट्रोलमध्ये ठेवा, खास करून स्कूटी, बाईकच्या बाबतीत नाही, स्कूटी स्किट होते. मग गाडी एकदम स्लो स्लो न्या, काही पळवायची गरज नाही आहे. अशा रोडला लक्षात ठेवा मित्रांनो. आणि मंडळी इथे <laughs> वा, हे निलेशचे बाबा आहे समोर आपल्या. हा नमस्कार बाबा, नमस्कार. <laughs> कडक वारा.
पर्यंत
सर एवढं का बोलतो हे हे तर आहे.
पूर्ण पाण्यात ही कोयना नदी आहे.
हा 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 त्याला टर्न मारायला नाही, तो रिव्हर्स घेऊन घेऊ शकतो, पण आपण साईडला घेऊया तरी पण. वा rIDER कडक, मस्त रोड आहे तुमच्या गावचे.
आवडलं?
आई शपथ, रोड घरी घेऊन जाऊया का मुंबईला? असं करता आलं तर बरं असतं यार. आपल्या मुंबईच्या प्रशासनाला इकडं इथल्या प्रशासनाला भेट करून दिली पाहिजे.
समोर आहे, समोर या डोंगरा समोर, हे समोर दिसतंय तिकडे कॅमेरा, ते आहे एकनाथ एक एकनाथ शिंदे यांचं गाव.
हा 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 हे समोर हे शिंदेचं गाव आहे, एकनाथ शिंदे आहेत का तिकडे? एकदम तळाला, एकदम तळाला, म्हणजे किनाऱ्याला त्यांचं घर आहे.
कसं वाटतं रोड?
मस्त मस्त मजा म्हणजे काय, रोडवरती गाडी अशी चालवायला ना, मक्खन सारखी गाडी चाललेली आहे.
मजा आली.
भले आम्ही थोडी मागे होतो पण मक्खन सारखी गाडी चालली. असे रोड पाहिजेत, मजा आली.
ती या स्पीड ती.
तर मित्रांनो, हा आपण आलो तापोळ्याला. तापोळ्याच्या ठिकाणी तलावासाठी आपल्या अर्धी माणसं, बायको माझी येते मागून. यस, बायको आरामात चालत येते, मी पुढे आलोय. इथे बाकी मोर्यामळ आहेत, स्वप्नाली आणि नीलो चालते. बघूया आता हे राईड करतायत, स्पीड बोटसाठी आता खाली आलेत. मी नाही बसणार, माझी तब्येत ठीक नाही, मला भिजायचं नाही. हा, तर ह्या लोक जे बसतील ते बसतील, आपण फक्त एन्जॉय करायचा बघून. हा, आपण नॉर्मल मोडमध्ये बसू. तुम एक पैसा दोगे वो दस लाख देगा, गरीबों की सुनो हम तुम्हारी सुनेगा. <laughs> हात पकडून जा. आई ग, इथं पा पाणी आहे. ताईला घ्यायला लागेल मला. हा, माणसं बसतात थोडे, चला तुम्ही चला, आम्ही कॅमेरा घेऊन बसतो पुढे. येस, बघा वैशू चढते. वैशू बस बोटमध्ये चढताना बघा किती परिश्रम, अथक परिश्रम करून बोटमध्ये चढणार आहे. ए नीलू, हिला हात दे ग. <laughs> चला, आम्ही सगळ्या ह्या बोटीमध्ये चाललोय. स्पीड बोट मध्ये कोण जाणार माहिती नाही आता. नीला, तू बसणार ना स्पीड बोट?
बघू, सगळे बसू.
अरे
आपण नाही चालणार.
मेरे को भिगने का नहीं. अच्छा, मी बाहेर येऊ? सॉरी हा, का धक्का मारायचा का?
करून बसा, बॅलन्स एका बाजूला बसू नका. साहेब तुम्ही जरा पाठी जावा, तिकडे पाठी
माझे शूज नाही भिजणार. चला, आपल्या दादानी थोडं बाहेर बोलवलंय.
मॅडम इकडे फिरून बसा तुम्ही.
शूज नाही भिजणार.
नाही भिजणार, भिजूनच देणार नाही आपण. इथं करायचं
चलो, जोर लगा के.
हा
ऐशा.
हा, जावा तुम्ही उडी मग. हा जावा जावा बिंदास.
हा, हमने ताकद लगाई है भाई, बोट हलवू शकतो आपण. हा, इथे मग कुठे बसते?
बसली तर नाही नाही.
साईडला बस ना तिकडे, वन साईडला टेकून बस एक. वा, इथे मी बसतो म्हणजे सगळ्यांना शूट करता येईल मला. अरे वा, ते बघा नाकवा का नाकवा, निलेश the Nakhwa rider नाही आता. निलेश the rider नाही आता, निलेश द नाकवा. समोर बघा, समोर इकडे तोंड करून. इकडे बोर्ड अशी जाणार ना, समोर तोंड करा. हा, त्याला तुम्हाला त्या डायनोसॉर दाखवणार आहे मी. सगळ्या डायनोसॉरला वडापाव बिडापाव काय द्यायचं नाही खायला, पॉपकॉर्न बिपकॉर्न टाकू नका. फायनल डायनोसॉर येणार, त्यांना चिप्स वगैरे टाकू नका वा.
डायनोसरची मस्ती केली की तो तुमच्याशी मस्ती करेल. वा मोर्या वा, मोर्या वा, मोर्या वा, मोर्या शिकला. चला तर मित्रांनो, राईडला तयार राहा आमच्या बरोबर. मोटरचा आवाज.
हे कोयनेचं बॅकवॉटर पाणी.
हा.
इकडून डॅम आहे, ऐंशी ते नव्वद किलोमीटर डॅम आहे. तिथं दोन नद्यांचा संगम आहे. ही कोयना, ही सोळशी, ही Mahabaleshwar च्या पायथ्यातून आली आणि ती तिसरी नदी म्हणते ती ह्या डोंगराच्या पलीकडे.
ते आपल्या गावातच येते ना? हा बाबा, ही सोळशी नदी, सोळशी नदी आपल्या गावातली ना?
कोयना काय?
बाय. कैसा लग रहा है?
हा, मस्त लग रहा है.
कसं वाटलं आमचा Tapoal Mahabaleshwar?
अरे वा, एक नंबर आहे Tapoal, प्रश्नच नाही. किती प्रशंसा करावी तेवढी कमी आहे.
कमी आहे. हा.
हा, एक नंबर.
जा ना तू.
चला संपले, राईड संपलेली आहे, पैसा वसूल हो गया है और मजा आलेली आहे डायनासोर पाहायला.
काय आलं बाबू?
बाबू कशा आहे? मजा आली बाबू?
मजा आली?
मजा आली?
बाबू सांग.
हो.
हा बाबू, मजा आली.
हो.
Yes. तर आता आम्ही सगळी मंडळी आता बाहेर पडतोय. हिरे हिरे पण लहान मुलीने मजा केली. कशी मजा आली तुला?
येस, मस्त मजा आली.
Yes.
आता आता आम्ही बाहेर पडतो बोट. बघा मंडळी, त्रिशा बघा, त्रिशा, त्रिशा स्टंटमॅन. <laughs> त्रिशा उतरते का हो? त्रिशा का पकडू उभे तू? उतर, घाबरते त्याला. अरे करेगी तू, कर, उतार. ऍडव्हेंचर मॅन सगळ्यात बेस्ट. कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान.
हा बसून घे, बसून घे पहिलं, बस नंतर बोल. ए, जा ना राजू.
नाही, जा, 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 आलाय.
अरे नाही काय.
ते बघा पुढे सर पाऊस पडतोय.
मामी तुम्ही जाता?
अरे
मामा तुम्ही बसला नाही.
अरे टाईट कर, टाईट कर ना गेला.
मामा या, मामा.
मामा
Indian Navy.
Oh my God, Indian army.
चलो डायरेक्ट
अच्छा ते छोटं आहे, ते त्याला दिलं पाहिजे छोटं वाला.
ए ये ये हे घाल.
ते मोठं तू घाल, ते भरपूर छोटं आहे.
सेटिंग आहे.
बरे छोटं तू घाल. हे शिवसेनावाला या आपला आर्मीवाला आहे.
उडा देना.
अरे खोललं ना.
बरे असं आहे बटन दाबायचं ते बघ
मामा तुम्ही बसाल ना?
बापरे.
मामा बसाल ना?
ना. मी नाही, तू मोर्यानी दे ना.
बसा ना मामा, काय नाही होणार,
ठीक आहे, मान्य आहे, पण मला भिजायचं नाहीये थोडा.
भिजणार नाही तुम्ही.
हो
ह्याच्यामध्ये भिजतो का?
नाही, असं असं करू नको ना.
यांनी ऑलरेडी जॅकेट घातलंय.
नाही भिजत. काय फक्त भिजणार.
कॅमेरा नेते, मोबाईल नेते
नको, ते नाही पकडू शकत.
मी बघणार पहिले.
चला, अंधार होता, पाऊस.
जाता तुम्ही?
नाही, मी नाही, तुझा
मला नाही जायचं. मला
हे जा, पाऊस येते पटकन जा.
ओ नो, पाऊस आला.
हिला लाव दे. तसं नाही रे मोरे, एक क्लिप आहे.
तो पाऊस इकडे येईल ना दादा?
हा दाब,
तो पाऊस इकडे येईल.
गो गो. हा पुढे बसायचं मोर्या, ते मागे बसणार चालवायला. पकडून घट्ट बसायचं. मस्त मोर्या, एन्जॉय कर मोर्या. आदर्श एन्जॉय कर, एन्जॉय कर
काका तुम्ही
मोर्या. फक्त पकड, फक्त पकड दादा, आरामात या ना काय याचं. हा हो, rIDER गेला, rIDER गेला. अरे उलटा जा रहा तू.
तिकडे घेऊन जाणार का?
फिरवतात.
आम्ही लास्ट तुम्ही पुढे व्हा, आम्ही लास्ट.
गेले गेले गेले. अरे बापरे, मोरे तर लांबच गेला एकदम.
पण नाही ना.
आताच निघाला ना?
कोण तुमच्यातलं कोण जाणार? अच्छा नीलू जाणार ना?
नीलम आणि ती त्रिशा, नीलम आणि त्रिशा.
तू नाही जा ना. ए
अरे काय नाही, एकदम सिम्पल आहे राईड. आणि ते जे गोल गोल आहे ना, ते एवढं काय हे नाहीये.
नाही काय नाही, इझी आहे असं काय नाही.
हा तेच.
मला भिजायचं नाही तर मी गेलो असतो. पाऊस भर. अरे तो सुरू आला तिकडे.
तो येतो इकडे.
आईला भिजणार तर बोटीत जाऊन बसतो.
थ्री सिक्स्टी काय म्हणजे
ए ह्यांना बोटीत जाऊन बसा ना.
अरे थ्री सिक्स्टी म्हणजे गोल.
पाऊस तिथे मित्रांनो सुरू झालाय आणि वारा ह्या साईडलाच आहे. आता कदाचित तो पाऊस तसा तसा गेला तर बरं आहे. इथून समोर पाऊस आला. मोऱ्या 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 काय बोलतोय?
बस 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 बस.
ए मोऱ्या, ओ हो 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 ओ मोर्या मस्त.
त्याची शूटिंग कशी करते नीलम?
वा मोर्या वा.
मी नाही जाणार ना.
जसे मोर्या बसलाय पण मागे दिसत
तो बघ ना, तो बघ ना.
कैसा
आम्ही बस
बाबा का घाबरलो?
हा मोर्या, कैसा रहा?
अरे उडत नाही.
नाही मामी, काहीच नाही, सिम्पल आहे.
अरे बोट काढायला पाहिजे तुम्हाला ती.
तिथे ते तोरण काय नाही, इथे इथे उडवणार.
<laughs> मस्त उडवली. ए दादा नीरज,
पप्पा मी आज पप्पा पप्पा मी आज एकदा बसणार. पप्पा आज एकदा बसणार.
हाँ क्या कहेंगे आप?
अरे मजा आया बहुत, मस्त वाटलं.
मजा है. जॅकेट दे, जॅकेट दे त्यांना. कोण जॅकेट?
अरे जॅकेट आहे, जॅकेट घे.
हा मोठा लगे, मोठा लगे. जॅकेट चेंज कर पटकन. ते दे छोटं कोण?
तुला माझे शूज दे ना.
हे छोटं जॅकेट कोण पाहिजे?
हे बघ, इथे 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 बसून ना पाय.
मम्मी
हे जॅकेट त्यांना दे.
बस
चल चल.
हे घ्या. अरे ते उडवणार नाही, असं नॉर्मल चालव ना, नॉर्मल नॉर्मल चालव.
अरे नॉर्मल जा जा जा
जा जा. निलंब गेलेली आहे, सगळे रायडर आपले गेलेले आहेत. वा. आणि आता ते राजू आला तिकडं. जा जा जा
माझ्याकडे मला नसायचं.
जा ना. अरे घाबरा नको, बिंदास.
मला भीती वाटते.
अगं नॉर्मल आहे, सायकल चालवतोय फक्त हँडल पकडायचं, चालवणार ते. आणि ते उडवणार नाही अजिबात. ते काकीला पण आरामात आणतायत, ते उडवत नाहीयेत. का उडवली रे? विली विली मारा पाहिजे, विली. आला पाऊस, पाऊस आला. पशु जॅकेट काढ, पळा गाडीत पळा,
हे तुझ्यासोबत नाही येत आहे.
जॅकेट काढत पळ तू.
लवकर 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 लवकर.
हा हा तुझ्यासोबत नाही येत आहे.
आता त्रिशा बसलेली आपली. त्रिशाने पण शेवटी डेअरिंग केलेली आहे. वा वा त्रिशा, बिंदास.
आज झालं ना?
काय नाही, घट्ट पकड बघता, ते पकडणार तुला, टेन्शन घेऊ नको. नॉर्मल फिरवा हिला, ते पकडणार तुला, पकडणार तुला ते. <clears throat> जास्त नाही. ऑलवेज. चाल त्रिशा पण मस्त एक राऊंड मारून येणार आहे. <laughs> कडक आहे.
काय नाही बघा.
चला चला, पाऊस आला, चला चला.
ए ए तिला
काही द्या.
चला चला, पाऊस आला, पाऊस आला. अरे हिला त्रिशा नाही तिला मागे.
तुझे दे, तू तुझे दे.
अरे आला रे पाऊस जवळ.
मामा,
पोळी आहे जा राजू, तू पण ना,
बाबा तुम्ही पळा, तुम्ही पळा.
मामा तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा,
तुम्ही पण. मी गाडीतच बसणार आहे.
नाही, कार मध्ये बसा ना, आम्ही येतो.
तुम्ही जा, जा, जा.